श्रोते हो नमस्कार. नुकतंच एका सिरियलमध्ये, म्हणजे त्याचं नाव मला वाटतं नवरी मिळे हिटलरला, त्याची जी नायिका आहे लीला, तिला एका Ad च्या शूटिंगसाठी बोलवलं जातं आणि तिथं कशी गंमत होती वगैरे बरीच पुढची स्टोरी आहे त्याची. पण त्यावरून मला आठवलं की खरोखरच Ad काम करणं याचा अनुभव किती गमतीदार आणि वेगळा असतो आणि तो मी घेतला. काही वर्षांपूर्वी एका मराठी चित्रपटामध्ये शेवटचा शॉट असा होता की त्यांना पुरस्कार मिळतो आणि असा मॉब सगळा स्टेजवरती तो पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम आणि बसलेले सगळे लोक. तर आम्हाला सवंगडी ज्येष्ठ नागरिक संघाच्या सगळ्यांना त्यावेळी बस करून तिथं नेलं होतं आणि शॉट एक दोन मिनिटाचा सुद्धा नव्हता, पण त्यांनी आमच्यासाठी नाश्ता, जेवण आणि तिथलं ते सगळं बघायचा, परिसर फिरायचा, असं पिकनिक केली होती. आणि त्यानंतर मागच्या बाजूने आमचे शॉट्स होते, म्हणजे आम्ही स्वतःही त्याच्यात नंतर कदाचित ओळखू शकलो नसावे नसतो की आम्ही कुठले आहे, पण Ad म्हणजे फिल्ममध्ये काम करण्याचा तो अनुभव होता. आणि त्यावेळी त्याच्यामध्ये रेशम टिपणीस होती आणि तिच्याबरोबर फोटो वगैरे आम्ही काढले. तर जसं त्या शूटिंगचं आठवण आहे तसंच नुकतंच आम्ही संदीप डेअरी ह्याची Ad केली आणि त्या ॲडच्यामध्ये आम्हाला सगळ्यांना त्यांनी बोलवलं होतं. अंजली अत्रे हिने त्याचं लेखन केलं, त्याच्यात कामही केलं. श्री डोळे म्हणून त्यांनी त्याचं दिग्दर्शन आणि शूटिंगही केलं. आणि त्यामध्ये यतीन कार्येकर हे नट हे प्रमुख भूमिकेत आणि आम्ही सगळे असे मॉबमध्ये असेच होतो. तर त्याच्यामध्ये त्यांची बरीच म्हणजे संदीप डेअरीचं लस्सी आहे त्याची जाहिरात होती, त्यासाठी मॉर्निंग वॉकचा घेतला होता सीन. आणि त्यामध्ये एक ते यतीन कारेकर फास्ट चालतात ज्येष्ठ असूनसुद्धा, आणि दुसऱ्या एका ज्येष्ठाला म्हणतात की चल पटपट, आणि मग मी ही लस्सी पितो आणि म्हणून मी स्ट्रॉंग आहे असं म्हणतात. त्यानंतर गणेशोत्सवाचा कार्यक्रम घेतला होता, त्यामध्ये ती मिठाई म्हणजे त्याचे मोदक, खव्याचे मोदक, डिंक असंच डिंकाचे लाडू प्रसाद म्हणून ठेवलेले, असं सगळे त्याचं शूटिंग होतं. आणि ती ग सार्वजनिक गणेशोत्सव कम त्या सोसायटीचा, एका सोसायटीमध्ये ते घेतलेलं होतं आणि त्या शूटिंगमध्ये आम्ही होतो, आरती म्हणायला, टाळ्या वाजवायला वगैरे. आणि नंतर दिवाळीचा एक सीन होता रात्रीचा, की तो सोसायटीमध्ये राहणारी ती सा सासऱ्यांबरोबर राहणारी सून आणि तिचा नवरा हा मिलिटरीमध्ये म्हणजे सैन्यामध्ये असतो आणि दिवाळीच्या दिवशी तो पाडव्या दिवशी तो येत नाही म्हणून ती नाराज असते आणि सरप्राईज म्हणून सासऱ्याच्या मदतीने म्हणजे त्या वडिलांच्या मदतीने मुलांनी सरप्राईज दिलेलं आणि तो येतो वगैरे आणि तिला कसा आनंद होतो आणि आम्ही सगळे सोसायटीमध्ये राहणारे त्या तिच्या आनंदाचा तो आश्चर्य आनंदाचा अनुभव घेत असतो. आम्हालाही माहिती असतं की तो येणार वगैरे. असं सगळं ते तीन वेगवेगळ्या घटना वरती आधारित असं ती Ad होती. आणि तो दिवाळीत तोंड गोड करायसाठी म्हणून बाबा मुलाला आपल्या सुनेच्या हस्ते ती संदीपची मिठाई संदीप डेअरीची देतात, असे ते शॉट होते. आणि त्या पूर्ण आम्ही आदल्या दिवशीपासून दुसऱ्या दिवशी संध्याकाळपर्यंत म्हणजे दोन दिवस आम्ही तिथे ज सकाळी जाऊन संध्याकाळपर्यंत राहिलो होतो. आणि तो परिसर खरोखरच म्हणजे संदीप फॅक्टरी आहे त्याच्या बा पुढच्या बाजूला त्यांचा बंगला आहे आणि ते इतकं सुंदर सगळा परिसर, मोठी विहीर आणि म्हणजे त्याला वि पायऱ्या असलेली स्वच्छ विहीर आणि शेती वगैरे, जाम जे खातो आपण विकत घेऊन त्याच्या असं गुलाबीसर जामचे तिथं झाडं होती, त्याचे तोडून आम्ही खाल्ले. नंतर फणस लागलेले होते, चिक्कूचं झाड होतं. अशी सगळी ती आम्ही एन्जॉय केलं. फॅक्टरीमधलं कामही पाहिलं की किती स्वच्छ आणि व्यवस्थित ते काम आहे हे. आणि खरोखरच संदीप डेअरीची प्रॉडक्ट्सही खूप छान ही आम्ही एन्जॉय केली तिथे प्रत्यक्ष खाऊन. पनीर खाल्लं, भाजी पनीरची, लस्सी तर खाल्लीच, बासुंदी खाल्ली आणि लाडू डिंकाचे वगैरे असं सगळं आम्ही एन्जॉय केलं. तर तो माझा जो अनुभव होता की सगळ्यांच्या बरोबर दिवसभर राहणं, यतीन कारेकर ते किती डाऊन टू अर्थ, एकदम आमच्या सगळ्यांच्या बरोबर होते ते, सगळे म्हणतील तसे फोटो त्याच्यात <laughs> आमच्या एकीने त्यांच्याबरोबर ते रील काढतात ना तसं लावणीसारखं करून ते रीलमध्ये त्यांना काम करायला लावलं, <laughs> त्याच्यातही त्यांनी भाग घेतला. कुठेही असं म्हणजे आढ्यता नव्हती, मी वेगळा आहे असं नव्हतं. आणि हे सगळं खूप छान वाटलं. आणि अंजली अत्रे जिनी ते सगळं लिहिलं आणि तिची ती संकल्पना होती आणि त्यात तिच्यामुळं आम्ही म्हणजे ती आमची एक तरुण छोटी मैत्रीण म्हणून तिच्यासाठी मी गेले आणि त्यामुळे ह्या सगळ्या मोठ्या ग्रुपची माझी ओळख झाली आणि खूप छान असा अनुभव आला. तर त्यातले काही फोटो आणि व्हिडिओ तुमच्याबरोबर मी आज शेअर करणार आहे. आणि Ad म्हणजे खरं खूप लेंदी आणि वेळ काढू प्रोसेस असते, पण ती सुद्धा आम्ही सगळ्यांनी एकमेकांच्या कंपनीत कशी छान एन्जॉय केली आणि अनुभव घेतला. आणि संदीप डेअरी खरोखरच किती सुंदर प्रॉडक्ट्स बनवते हे आम्ही लाईव्ह बघितलं तिथं. तर ह्या सगळ्या आनंद आणि अनुभव तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
शिवसाम्राज्य हे संदीप डेअरीवाले श्री चोरगे यांच्या बंगल्याचं नाव. त्यांच्या बंगल्याच्या परिसरातच आमचं सगळं शूटिंग झालं. त्यांचा मुलगा शौर्य आणि आर्य दोघंही अगदी लाघवी. शौर्य तर आजी आजी म्हणून माझी खूप काळजी घेत होता. आमच्या या शूटिंगच्या क उपक्रमामध्ये श्रीयुत चोरगेंच्या सौ आणि भाच्याही सहभागी झाल्या होत्या. त्यांच्या आईसुद्धा आवर्जून हजर होत्या. मी कौतुकाने शौर्यबरोबर फोटोही काढला. गणपती उत्सवाचा सीन शूट करायचा होता, तर श्रीयुत कार्यकर सोवळं नेसून तयार होते. तसंच मॉर्निंग वॉकचं शूटिंग बंगल्याजवळच्या टेकडीवर घेतलं. तिथली पिवळी रानटी फुलं पाहून ती कानात घालण्याचा मोह मला आवरता आला नाही. त्याचाही फोटो काढला. त्यानंतर थोडा वेळ गप्पा गोष्टी झाल्या. कार्यकरांबरोबर फोटो काढणे हे तर सर्वांचंच आनंदाचं काम, ते सारखंच सुरू होतं. अंजली अत्रे ही या जाहिरातीची स्क्रिप्ट रायटरच नव्हे तर निर्मातीही होती. परिसर इतका छान होता तो, आणि दिवाळीचा सण शूट करायचा म्हणून आम्ही नटलोही होतो. मग छान पोज देऊन त्याही शूटिंगचा आनंद आम्ही घेतला, म्हणजे फोटोशूटचा. बंगल्याला सुंदर लायटिंग केलेलं, त्याचंही मस्त शूटिंग घेतलं. संदीप डेअरीमध्ये लस्सी, श्रीखंड, खवा, पेढे, डिंक लाडू अशी मिठाई बनते. आम्ही ते प्रत्यक्ष पाहिलं आणि त्याची चवही घेतली. शूटिंगचा आनंद, संदीप डेअरीच्या उत्पादनांचा आस्वाद आणि एका नव्या ग्रुपशी ओळख असा तिहेरी आनंद यातून मिळवला.